छत्रपती संभाजीनगरमध्ये एक थरार घडला. शहराजवळील वडगाव कोल्हाटी या परिसरामध्ये पोलीस आणि कथित दरोडेखोरांमध्ये जोरदार धुमश्चक्री उडाली. आरोपी वडगाव कोल्हाटी परिसरात असल्याचं समजताच पोलिसांचा फौजफाटा हा तेथे पोहोचला. पोलीस आल्याचं कळताच आरोपींनी गोळीबार केला. तसंच त्याने पोलिसांच्या अंगावरती गाडी घालण्याचा देखील प्रयत्न केला. अखेर संतापलेल्या पोलिसांनी प्रत्युत्तरात गोळीबार केला आणि अमोल खोतकर नावाच्या आरोपीचा एन्काउंटर झाला. हे सविस्तर प्रकरण काय आहे आपण ते जाणून घेऊयात. छत्रपती संभाजीनगरच्या बजाजनगर परिसरातील उद्योजक संतोष लड्डा यांच्या घरावरती दरोडा घालण्यात आला होता. सात मे रोजी ते कुटुंबियासह अमेरिकेला गेलेले होते. त्यांच्या विश्वासू संजय झळके हा केअरटेकर म्हणून बंगल्यात काम करत होता. पंधरा मे रोजी रात्री दोन ते चार या दरम्यान सहा दरोडेखोरांनी पिस्तुलाच्या धाकावरती या बंगल्यातून तब्बल साडेपाच किलो सोने आणि बत्तीस किलो चांदी असा सहा कोटींचा ऐवज हा लंपास केला होता. या दरोड्यामुळे संभाजीनगरसह राज्यात एक चांगलीच खळबळ उडाली होती. ही घटना घडल्यावर वाळूज एम I D C ठाण्यामध्ये गुन्हा नोंदवण्यात आला होता. तब्बल अकरा दिवसांपासून गुन्हे शाखेचे सात आणि M I D C Waluj police ठाण्यातील दोन अशी नऊ पोलीस पथकं या घटनेचा तपास करत होते. त्याचवेळी अमोल खोतकर हा कोल्हाटी भागातील कचरापट्टी भागात लपल्याची माहिती पोलिसांना मिळाली. मग त्याला पकडण्यासाठी सोमवारी रात्री पोलिसांचं पथक देखील त्या ठिकाणी रवाना झालं. मध्यरात्री त्याला अटक करण्याची तयारी करण्यात आली होती. मात्र त्याने पळून जाण्याचा प्रयत्न करत थेट पोलिसांवरतीच गोळीबार केला. त्यामधूनच त्याचा एन्काउंटर झाला. हा सगळा प्रकार घडला असला तरी त्यातील पाच आरोपी हे गजाआड करण्यामध्ये पोलिसांना यश आलं असून या दरोड्याचा अमोल हा सूत्रधार असल्याचं देखील समोर आलं होतं. चोरीचा मुद्देमाल त्याच्याकडेच असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यामुळे त्याला अटक करणं पोलिसांसाठी महत्त्वाचं असतानाच त्याचा एन्काउंटर झाला. दरम्यान आता काही शंका कुशंकाही उपस्थित केल्या जात आहेत, कारण छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री संजय शिरसाट यांनी या गुन्ह्यात पोलिसांचा सहभाग असल्याची शंकाही बोलवून दाखवली होती. त्यानंतरच अमोल खोतकरचा एन्काउंटर झाल्याने उलटसुलट चर्चांना आता उधाण आले. या प्रकरणाबद्दल आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच आमचे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार म्हणाले, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.